आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. सावंतवाडी येथे इथं मगर आली चक्क घरापर्यंत. सावंतवाडी तालुक्यातील वेत्ये इथं नागरी वस्तीत रात्रीच्या वेळी मगर आढळून आली आहे. वेत्ये परिसरात राहणाऱ्या तेरेखोल नदीच्या पात्रातून ही मगर नागरी वस्तीच्या ठिकाणी आल्याची शक्यता आहे. ही मगर वेत्ये येथील रहिवासी बाबूराव तेंडोलकर यांच्या घरापर्यंत पोहोचली होती. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे.
आता आपल्याला ओंकार हत्तीला कॅप्चर करण्याची परवानगी मिळालेली आहे आणि आपण आता ओंकार हत्तीचं रेस्क्यू ऑपरेशन एक आठवड्यामध्ये आपण चालू करणार. प्री कॅप्चर ऑपरेशनची जो तयारी आहे, त्यांच्या मुवमेंट पॅटर्न स्टडी, त्यांचा बिहेवियरल पॅटर्न, ते कुठे कुठे जास्त फिरत आहे, कुठे आपल्याकडे कनेक्टिव्हिटी आहे, ते सगळे आपण आता आपण प्लॅनिंग करत आहे आणि पुढच्या एक आठवड्यामध्ये आपण त्यांची रेस्क्यू ऑपरेशन सुरू करणार. आता मुवमेंट जास्त त्यांच्या कास आणि सतोसे या दोन गावाचे शेतपीक जो शेती आहे त्यावर जास्त त्यांचा मुवमेंट आहे. तिथे आपण 2-3 चांगले स्पॉट्स आयडेंटिफाय केले आहे. एकदा त्यांचा मुवमेंट थोडासा स्टेबल झाला, आपण तिथे ते स्कीम राबवणार. महाराष्ट्र गव्हर्नमेंटची सावंतवाडी फॉरेस्ट डिपार्टमेंटची आता 15 ते 20 माणूस त्यांच्यावर मॉनिटरिंग चालू आहे आणि आपण महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंटचे वेटरनरी डॉक्टर्स आणि कर्नाटका फॉरेस्ट डिपार्टमेंटचे सब्जेक्ट एक्सपर्ट्स, सेंट्रल कमिटीचे सब्जेक्ट एक्सपर्ट्स किंवा एलिफंट कॅप्चर करिता जे वेगळे वेगळे ऑल इंडिया एक्सपर्ट्स आणि इन्स्टिट्यूशन्स आहेत त्यांची आपण मदत यामध्ये घेणार.